नमस्कार मंडळी, तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण दारासमोरच्या झाडांची सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ काढूयात. तर चला सुरुवात करूया आपल्या ह्यावाल्या व्हिडिओला. तर सुरुवात आपण ह्या बाजूने करूयात. तर इकडे ओट्यावर एक पेंटासचं झाड ठेवलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला एक ही व्हेरिगेटेडवाली पीस लिली आहे. त्याच्याच बाजूला इथे लहान लहान कपांमध्ये वगैरे वेस्ट वस्तूंचा रियूज केलेला आहे. त्यामध्ये मी मनी प्लांट्सच्या कटिंग्स लावल्या आहेत. त्यानंतर इथे खाली आपण जर आलो तर इथे सुद्धा एक मनी प्लांटची व्हेरायटी आहे. मग सिंगोनियम ही सुद्धा मनी प्लांटची व्हेरायटी आहे. I think neon pothos असू शकतो. त्यानंतर हे एक आहे झाड, ह्याचं नावसुद्धा मला माहिती आहे बट आता सध्या मी विसरला आहे, नंतर तुम्हाला कधीतरी सांगेन. त्यानंतर इथे ब्रोकन हार्टवालं मॉन्स्टेरा इथे आहे. त्यानंतर ही आहे पानवेल. त्यानंतर इथे आहे हे लकी बांबू व्हेरिगेटेडवालं आणि हे डमकेन किंवा टेफिनबेगिया असं याचं नाव आहे. खूप छान असं प्लांट आहे हे. त्यानंतर हा फिलोडेंड्रॉन, हा सुद्धा खूप छान वाढत आहे. हे आपलं हाडमोडीचं झाड. त्यानंतर इथे ही आपली तुळस आहे. हा माझा एक मिनी पॉन्ड आहे. ह्यामध्ये मी हा पाण्यातला गवत लावला आहे. हे वॉटर कॅबेज किंवा वॉटर लेटस. त्यामध्ये एक फिशसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. दिसतं का तुम्हाला? हे बघा, इथे एक फिशसुद्धा आहे. तर चला पुढे वळूयात. इथे सुद्धा एक मनी प्लांट आहे. हा मनी प्लांट आहे. ही आबोलीचं झाड आहे. ही आहे आपली हायड्रेंजिया. हायड्रेंजियाची एक आपण कटिंग्स इथून कापली होती आणि ती ह्याच्यात लावलेली होती, तर तीसुद्धा ग्रो झालेली आहे. त्यानंतर हे सुद्धा एक हाऊस प्लांट्सच आहे. ह्याचं नाव मी विसरलेलं आहे. नाही सॉरी, ह्याचं नाव मला माहितीच नाही आहे. हे सुद्धा व्हेरिगेटेडवाले पिसलेलीची मी रोपं तयार केलेली आहेत. हे आहे कॅक्टसचा प्रकार आहे. त्यानंतर इथे एक फर्नचा प्रकार आहे, बघूयात तो ग्रो होतोय का, लावला आहे. त्यानंतर इथे गुलाबाच्या फांद्या लावलेल्या आहेत. त्यानंतर इथे सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या फांद्या लावत असतो आणि रोपं तयार करत असतो. हे आहे स्पायडर प्लांट, हे स्टार फ्रूटचं रोप तयार केलेलं आहे. ह्यासुद्धा सर्व रोपटी ही फांद्यांपासून किंवा बियांपासून तयार केलेली आहेत. हे सदाफुली. त्यानंतर इथे बटाट्याची रोपं लावली होती, म्हणजे बटाट्याला जे कोंब येतात ते लावले होते.
हे एक वॉटर प्लांटच आहे, ते मी पाण्यातच लावलं आहे. बघू शकता तुम्ही, खाली पाणी आहे, त्याच्यात आज खतसुद्धा टाकलेलं. हा वडाचं झाड आहे, बॉन्झाईसाठी आपण ह्याचा उपयोग करू शकतात. त्यानंतर इथे आहे मॅक्सिकन पिट्युनिया, गुलाबी रंगाची खूप सुंदर अशी ह्याला फुलं येतात. त्यानंतर ही सदाफुली आहे, बॉन्झाई टाईपमध्ये मी त्याला तयार केलेलं आहे. त्याच्याच खाली हे कोलियस आहे, तिकडे आंबा आहे, आंब्याचं रोप कलम आहे, तो शेतात लावूया दीदीच्या. तिथे आबोली आहे, तीसुद्धा फुलत आलेली आहे. त्यानंतर जर आपण इथे आलो तर इथे हे आहे पामचं झाड. ह्याच्यावर पानं ह्याची चांगली नाही आहेत, कारण की तिकडे काम चालू आहे, त्यामुळे सगळी धूल वगैरे येते, ती झाडांवर येते, त्यामुळे पानं तर खूप खराब आहेत, तर आपण नंतर ती धुवूयात. त्यानंतर हे आहे गुलबक्षीचं आहे. त्यानंतर हे सुद्धा एक शोचंच आहे, ह्याला फुलं येतात, ते माझ्या मित्राकडून मी आणलं होतं. त्यानंतर ही फायकसची कटिंग लावली आहे आणि हा वडाचं झाड लावलेलं आहे मटक्यामध्ये, काहीतरी नवीन प्रयोग केलेला आहे. त्यानंतर हे दालचिनीचं आहे. हा माझा मनी प्लांट, ही तेंडलाची वेल आहे, हा सुद्धा एक मनी प्लांटचा प्रकार आहे. हे सुद्धा डमकेन आहे, हे सिंगोनियम. आणि इथे पाण्यामध्ये सुद्धा मी मनी प्लांट ठेवलेले आहेत, एक एक पानं असं. त्यानंतर हे सर्व माझे स्नेक प्लांट आहेत. हा मिनी व्हरायटीतला व्हेरिगेटेडवाला, हा साधावाला, हा नॉर्मलवाला असतो तो आहे, पप्सपासून तयार केलेला आहे. त्यानंतर हा सुद्धा एक छोट्यावाल्या व्हरायटीतला. आणि हे तीन आहेत लकी बांबूच्या कटिंग्स लावल्या आहेत. त्यानंतर ही आहे शेवंती. तर ही सर्व झाडं आहेत दाराच्या समोर. त्यानंतर अजून एक आहे, हा वाला एक फिलेडेंड्रॉन आहे, त्याला मी इथे असं लावून ठेवतो. आणि हा आमचा बनी, बनी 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 से हाय बनी. तर हा आमचा बनी. इथे सुद्धा झाडं आहेत थोडीफार, तुम्हाला ती सुद्धा दाखवतो. तर आपण खिडकीत आलेले आहेत, तिथे तुम्हाला एक मनी प्लांट दिसतो का? तो बघा, मी तिथे एक ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी पाण्यामध्ये एक सिंगोनियम ठेवला आहे. त्यानंतर ही व्हेरिगेटेडवाली पीस लिली, हा एक सिंगोनियमची व्हरायटी आहे. हा पिंकवाला सिंगोनियम आहे, हा नॉर्मलवाला सिंगोनियम, आणि ही सुद्धा सिंगोनियमचीच एक व्हरायटी आहे जी आत्ताच मी फांदी लावली होती. हा आपला एक मनी प्लांट. त्यानंतर हे अँथोरियम आहे. अँथोरियमची केअरच मला माहिती नाही, जर कोणाला माहिती असेल तर तुम्ही अँथोरियमची केअर कशी करायची ती मला सांगू शकता. त्यानंतर इथे हे ऑर्किड लावलं आहे, ज्याला सीतेची वेणी असं म्हणतात. रानटीवाला ऑर्किड आहे, इंग्लिश व्हरायटी नाही. आणि ही इंग्लिशवाली व्हरायटी आहे. बघूयात ही सुद्धा कशी ग्रो होते. आणि हे आपले इथे पक्षी आहेत.
दाना पाणी खाऊन आणि मस्त बसलेले आहेत. आणि हे स्टार फ्रूटचं झाड इथे खिडकीत सुद्धा आलेलं आहे, बघू शकता छान असं झाड आहे. ह्यामध्ये सुद्धा मी झाडं ठेवत असतो, पण सध्या तरी मला पाणी घालायला इथे जास्त येता नाही येत, म्हणून इथे मी लहान कुंड्या ठेवणं टाळतो. तशा ह्या लहानच आहेत, बट ह्यामध्ये पाणी अशी सिंगोनियमला एवढ्या पाण्याची गरज नसते. तर जास्तीत जास्त झाडं जी इथे आहेत ना त्यांना पाण्याची जास्त गरज नसते, खूप कमी ह्यांना पाणी देतो मी. त्यानंतर चला खालची झाडं पुन्हा बघूयात. तर इथे हे आपलं कंपोस्ट आपण तयार करतो, सुकापाला आणि किचन वेस्ट वगैरे टाकून इथे आपलं कंपोस्ट तयार होतं. आणि त्यानंतर हे आहेत आपले बायो एन्झाईम्स. हे केळ्याचं आहे, हे सुद्धा केळ्याचंच आहे, हे अननसाचं केलं होतं, हे पण केळ्याचंच आहे. हे मी पाण्यामध्ये डायल्यूट करून आणि माझ्या झाडांना टाकत असतो. त्यानंतर त्या दिवशीचा व्लॉग बघितला असेल तर मी शेण आणलं होतं, त्याला मी पाण्यामध्ये डायल्यूट करून ठेवलेलं आहे. आणि हे एक मग पाणी एका बालडीमध्ये टाकून आणि बालडीत पाणी भरून आणि ते एक एक मग प्रत्येक झाडाला टाकायचं आहे. त्याने झाडं खूप छान होतात. आणि इथेसुद्धा आपले कंपोस्ट बिन आहे, इथेसुद्धा आपण सेंद्रिय खत तयार करतो. तर ही होती आपली दारासमोरची बाग. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, पेजला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. ही आहे पिवळीवाली शेवंती, ही सुद्धा मी कटिंग्सद्वारेच लावली होती, त्याला आता मस्त फुलं आलेली आहेत. तर चला मंडळी, व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहूयात. धन्यवाद.